नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता जयंत सत्य भावना, लक्ष्मी आणि जान्हवीच्या समोर आलेलं असतं. म्हणजे जयंतचे जे सगळं काही सत्य आहे ते लक्ष्मी आणि जान्हवीच्या समोर आलेलं असतं आणि त्या तिघी जणी मिळून जयंतच्या विरोधात पुरावे जमा करत असतात. त्याचा खरा चेहरा सर्व कुटुंबियांसमोर आणण्याचा त्या प्रयत्न करत असतात. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर सगळे अपडेट्स भेटत जातील. तर मित्रांनो, सुरुवातीपासूनच लक्ष्मीला जरा जयंतच्या वागण्याबद्दल शंकाच वाटत होती, पण नंतर ती हळूहळू जयंतच्या वागण्याकडे जरा चांगलंच लक्ष देते. आपल्यापासून काहीतरी लपवतोय आणि जान्हवी सुद्धा जयंतबद्दल आपल्याला काहीतरी सांगत नाहीये असं लक्ष्मी जेव्हा जान्हवीला विचारण्यासाठी जात असते त्याच वेळेला जान्हवी नेमकी त्यावेळेस जान्हवी नेहमी वेगळी उत्तरं देत असते आणि कधी कधी जान्हवीला विचारलेल्या प्रश्नांची जयंत उत्तर देत असतो. त्यामुळे लक्ष्मीला खात्री असते की जयंत हा नक्कीच काहीतरी लपवतोय. आणि इकडे आपण पाहतो तर जान्हवी रोजच्या त्रासाला कंटाळून भावनाला सगळं तिने सांगितलेलं असतं. मग भावना आणि सिद्धू मिळून जयंतचा खरा चेहरा घरच्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करत असतात. आणि मग पुढे आपल्याला असंही पाहायला भेटतं की जान्हवीने जयंत जे आहे ते जयंतचं सत्य भावनाला सांगितलेलं असतं. मग ते सत्य आता भावना लक्ष्मीला सुद्धा सांगते. जयंत जान्हवीसोबत कसा वागतो हे ऐकून लक्ष्मीला खूप मोठा धक्का बसतो. लक्ष्मीला जयंतच्या वागण्याबद्दल जी शंका आलेली असते ती आता खरी ठरते. त्यामुळे आता तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती खूप टेन्शनमध्ये असते आणि त्यामुळे आता तिघी जणी मिळून ठरवतात की जयंतचा खरा चेहरा आता सगळ्या कुटुंबियांसमोर आणायचा आणि मग त्या तिघी मिळून जयंतच्या विरोधात पुरावे जमा करण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यामध्येच आपल्याला असं पाहायला मिळतं की जान्हवीला तिच्या घरच्यांच्या विरोधात जे आहे ते जाण्यासाठी प्रोत्साहित करायला लावत असतात. त्यामुळे जान्हवी तिच्या घरच्यांपासून लांब जाईल आणि फक्त जयंतच्या कंट्रोलमध्ये राहील असा जयंतचा विचार असतो, प्लॅन असतो. पण जान्हवीला मात्र आधीच कल्पना आलेली असते की जयंत तिला तिच्या घरच्यांपासून तोडण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे जयंतला तिच्यावरती संशय येऊ नये यासाठी ती घरच्यांपासून लांब राहत आहे आणि असा ती जयंतला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर अशा प्रकारे जे आहे ते जयंतचा खरा चेहरा भावना, जान्हवी आणि लक्ष्मीच्या समोर येणार आहे आणि या तिघी मिळून जयंतच्या विरोधात पुरावे जमा करून सगळ्यांसमोर जयंतचा खरा चेहरा आणणार आहेत. तर हे सगळं लक्ष्मी निवास या कन्नड मालिकेमध्ये सध्या सुरू आहे. त्या ठिकाणी आपल्याला या तिघी पुरावे जमा करताना दिसत आहेत. तर त्यामुळे या मालिकेमध्ये सुद्धा आपल्याला तसंच पाहायला भेटणार आहे, कारण लक्ष्मी निवास ही लक्ष्मी निवास या कन्नड मालिकेचा रिमेक आहे. त्यामुळे त्या मालिकेमध्ये जे घडतं तेच आपल्याला या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जयंत मानसिक रुग्ण दाखवण्यात आलेला आहे. या मालिकेत सुद्धा जयंत मानसिक रुग्णच दाखवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे लक्ष्मी निवास या मालिकेच्या पुढील भागामध्ये येणारा मोठा ट्विस्ट पाहायला तुम्ही उत्सुक आहात का? त्याचबरोबर तुम्ही ही मालिका पाहता का? मालिका आवडते का? हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.